रामायणाची कथा लोकांना जीवनात प्रतिष्ठा, प्रेम आणि त्यागाचे महत्त्व शिकवते. भावाविषयी असीम प्रेम या कथेत पाहायला मिळते. रामायणात प्रामुख्याने राम आणि सीतेला महत्त्व दिले गेले आहे, परंतु लक्ष्मणाची पत्नी उर्मिलाचा उल्लेख रामायणात फार कमी ठिकाणी आढळतो. रामायणातील राम आणि सीता हे मुख्यतः कोणत्या देवदेवतांचे अवतार होते हे लोकांना चांगलेच ठाऊक आहे. परंतु रामाचा धाकटा भाऊ आणि माता सीतेची धाकटी बहीण असलेली लक्ष्मणची पत्नी उर्मिला हे कोणाचे अवतार होते हे तुम्हाला माहीत आहे का? रामायणाची कथा आपल्याला जीवनात प्रतिष्ठा, प्रेम आणि त्यागाचे महत्त्व शिकवते. भावाविषयी असीम प्रेम या कथेत पाहायला मिळते. रामायणात प्रामुख्याने राम आणि सीता यांना महत्त्व दिले आहे, पण लक्ष्मणाची पत्नी उर्मिलाचा उल्लेख रामायणात फार कमी ठिकाणी आला आहे. पण उर्मिलाचा त्याग आणि प्रेम वाखाणण्याजोगे आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांनी पृथ्वीवर अवतार घेतल्यावर त्यांचा प्रिय शेषनाग श्रीरामाचा धाकटा भाऊ लक्ष्मण म्हणून जन्माला आला. जर लक्ष्मण शेषनागाचा अवतार असेल तर त्याची पत्नी उर्मिला कोणाचा अवतार होती? जाणून घ्या उर्मिलाच्या प्रेमाची आणि त्यागाची कहाणी. उर्मिलाचा अवतार जाणून घेण्यापूर्वी उर्मिलाची कथा काय आहे हे जाणून घेतले पाहिजे. भगवान राम आणि सीता जेव्हा 14 वर्षाच्या वनवासात जाऊ लागले तेव्हा त्यांचा धाकटा भाऊ लक्ष्मणानेही त्यांच्यासोबत वनात जाण्याचा निर्णय घेतला आणि तोही 14 वर्षांसाठी वनवासात गेला. पण त्यांची पत्नी उर्मिलानेही 14 वर्षे साध्वीप्रमाणे आयुष्य घालवले. पती लक्ष्मण यांचा 14 वर्षाचा वनवासाचा आग्रहही तिने मान्य केला, जेणेकरून लक्ष्मण आपल्या मोठ्या भावाची आणि वहिनीची पूर्ण सेवा करू शकेल. उर्मिलाचा त्याग सीतेपेक्षा मोठा मानला जातो, कारण ती 14 वर्षे पती लक्ष्मणापासून दूर राहिली. चला जाणून घेऊया उर्मिला कोणाचा अवतार होती. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांचा प्रिय शेषनागानेही लक्ष्मण म्हणून जन्म घेतला. श्रीरामाचा दुसरा भाऊ भरत हा भगवान विष्णूच्या हातातील सुदर्शन चक्राचा अवतार होता. शत्रुघ्न हा भगवान विष्णूच्या हातात ठेवलेल्या शंखाचा अवतार होता. याशिवाय उर्मिला नागलक्ष्मीचा अवतार असल्याचे सांगितले जाते. लक्ष्मण आणि उर्मिलाला अंगद आणि चंद्रकेतू नावाचे दोन पुत्र होते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.